जम्मू काश्मीरमधील अखनूर मधून एक विचित्र प्रकरण समोर आलं आहे. येथे चोवीस वर्षीय विजय सिंह याला साप चावला. त्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मात्र त्यानंतर जे घडलं ते चमत्कारापेक्षा कमी नव्हतं. त्याची चर्चा सध्या सगळीकडे सुरू आहे. नेमका काय विषय आहे चला पाहूया, पण त्याआधी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. विजयला सर्पदंश झाल्याचं समजता त्याच्या कुटुंबियांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं. त्याच्यावर उपचार सुरू असताच विजय बेशुद्ध झाला. डॉक्टरांनी आणि त्यांच्या टीमनी अनेक प्रयत्न करूनही विजय शुद्धीवर आला नाही असं कुटुंबियाचं म्हणणं आहे. यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. अशा स्थितीत रडत रडत कुटुंबीय त्या विजयचा मृतदेह घेऊन त्यांच्या घरी पोहोचले. अंत्यसंस्काराची तयारी लागली. त्यानंतर विजयला मृतदेह घेऊन स्मशानात नेण्यात आलं. तिथे त्याचा अंत्यसंस्काराची तयारी करण्यात आली होती. काही वेळात त्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार होते. मात्र त्याआधीच विजयच्या अंगात काहीतरी हालचाल पाहून लोकांना डोळ्यावर विश्वास बसेना. अंत्यसंस्काराच्या आधी विजयच्या शरीरात काहीतरी हालचाल दिसू लागली आणि त्यानंतर विजय चितेवरून उठून उभा राहिला. त्याला पाहून अनेक लोक आश्चर्यचकित झाले. अनेक लोक याला चमत्कार म्हणू लागले. तर विजयच्या कुटुंबियांनी डॉक्टरावरती नाराजगी व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी डॉक्टरावर निष्काळजीपणाचा आरोप सुद्धा घातला आहे आणि त्यांना लवकरच पोलिसांनी अटक करावी अशी मागणी केलेली.